नमस्कार मित्र, मी रुपेश गुडेकर आपल्या सर्वांचे स्वागत करतो पुन्हा एकदा आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्र, कालपासून आमच्या इकडे भात लावायला सुरुवात झाली. कालचा पहिला दिवस आणि आज दुसरा दिवस. आज सुट्टी आहे, रविवार आहे, त्यामुळे आज पुन्हा चाललं आहे भात लावायला. आणि सार्थक आपला आधीच पोचला आहे तिकडे, त्याला काय झोप लागली नसेल. आणि काल 2 तरवे लावायचे होते आणि आज तिथे एक तरवा होता काल आणि इथे एक होता. मी यायच्या आधी दोन्ही तरव फिनिश करून टाकलेत. तो पण तरवा खणून टाकले आणि हा पण आता पूर्ण केलं. आणि सार्थकने इकडे खेकडी पकडले. सार्थक दाखव. आणि हा बघा, आज तो सकाळी झालाय 7 वाजता. 2 खेकडी पकडले, 3 आहेत. काय काय करशील आता? आणि यांनी पण, यांचा पण काल एक तरवा होता, तो करून पूर्ण केलं. परी काय करतेस? हा इकडे बा, गार लागते का आज? मग आज का नाही भिजत? हा आज मालवणी आहे, मालवणी आहे आज. आज का नाही भिजत? आणि ते काय आहे?
नाही बेडूक आहे.
खेडूक नाही तो, दुसरा काहीतरी, दुसराच काहीतरी येतो. इकडे मावशी मोठ काढते, कारण इथे चिखल करायचे आणि आपल्याला आज एवढा भाग लावायचा आहे आणि घरी जायचं आहे. चालतं मोठा उचल, चल चल, गोळा करणे बाहेर घे. तर हे सर्व मोठे आहेत ते आपल्याला बाहेर काढायचे आहेत आणि इथली जागा नांगरून घ्यायची आहे. आणि इथे तरवा होता, तरव्याची जागा कडक असते, तिथे भात लावायला मिळत नाही आपल्याला. आणि आता शेतावर आल्या आल्या मोठा पाऊस आलाय. सर्वांनी आबरे बांधलेत. सार्थक आज रेनकोट घेऊन आलाय आणि खूप जोरात पाऊस आलाय. बैल पण इकडे गारटलेत.
आणि इकडे मोठा उचलायची घाय चालू आहे. आपण मात्र छत्री घेऊन. हा बघा, अरे आज भिजत नाही काय? भिज, अरे भिज रे. आज तो बॉल घेऊन आलाय. हा बघा आमचा वाघ्या, किती पाऊस पडू द्या, किती गारटू द्या, पण घरात काय जाणार नाही माणसं गेल्याशिवाय. सकाळी येतो बाबांसोबत. अग्या गार लागते काय? हा बघा सकाळी बाबांसोबत येतो आणि किती जरी दिवसभरात पाऊस पडला भिजला तरी घरी जाणार नाही. जेव्हा आपण शेतावरून घरी जाऊ त्यावेळेस तो आपल्यासोबत घरी जाणार, त्याशिवाय जाणार नाही तो. आणि तुफान असा पाऊस आलाय, वारा मग सुटलाय. आणि ती बघा गोलूची छत्री वाकडी झाली, ती बघा, ती बघा गोलूची छत्री वाकडी झाली. <laughs> सरळ करते. आणि मित्रांनो आता पाहू शकता सार्थक नांगर पकडतोय आणि तो बैलांना कोपऱ्यामध्ये घेऊन गेलाय. जाऊ दे, फिरव फिरव फिरव. त्याच्या हायटीप्रमाणे नांगर आहे, पण हार काय मानत नाही. फक्त नांगर मीच पकडणार. बरोबर आहे, येऊ दे, आवाज दे त्यांना, आवाज दे. हो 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 हो, हा हा, वलव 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 वलव, हा वलव वलव, शाबास, वलव वलव, फिरव, अरे टनमार, हा हा.
दगड आहे, दगड आहे.
<laughs> झाली सार्थकने चिखल गेला ना आता त्याच्या वाटणीची. आता बाबा नांगर पकडते. आता इकडे जो तरवा होता तरव्याची जागा आपल्याला नांगरायची आहे. आणि तुफान पाऊस आहे आज, खरी मजा येते शेतावर. शेतावर पाऊस असला की मजा येते. आणि मित्रांनो, हे तुम्ही जे कॅमेऱ्यामध्ये जे बघताय त्यांना काय बोलतात ते कमेंट करून नक्की सांगा, आणि ते कशासाठी वापरतात. आणि इकडे आता बाबांनी नांगर पकडलेत.
मी काही सांगतो.
आणि इथे आता भात लावायला इकडे सुरुवात केलेत. आणि सार्थक आणि सार्थकचा पप्पा दोघं जण इकडे मुठा फेकतात. त्या साईडला चिखल झाले सकाळीच. आता ही पाता येते आपल्याला तर बांधापर्यंत पोचवायची आहे दुपारपर्यंत.
ही बघा.
लाव, अरे तो आज शिकलाच लावायला. आणि आज मात्र सार्थक लावायला भात लावायला शिकलाय. हा शाबास.
तो फाटका जॅकेट आहे ना, तो एक बाबू यायचा घालून, म्हणजे कसं छत्री असली तरी पण भिजायला नाही.
आज सार्थक पट्टी झाली पाहिजे लावून. सार्थक, आज पट्टी झाली पाहिजे लावून. आज बरोबर लावतोस तो. बघ आज लावते बघ कशी लावणी बघ कशी आहे जोरात लावणी बघा आजची, पद्धतशीर लावतोय. हा शबास. उलटा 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 पकड. हा
उलटा पकड असा असा अण्णांनी बघ कसा पकडले.
हा. आणि तो एकटाच जातोस तो पुढं. ए अरे तुझीच पाता पुढे जाते, त्यांना पण इकडे वरती ये आता, वरच्या साईडले त्यांना पुढे घे. तू एकटाच जाणार आहेस पुढे, जा जा.
त्या सांगू नको, सरळच घे. तू वरनं लावायला बरं पडेल मग. सरळ येऊ दे. चालेल, इथं कंटाळा आला यार.
दुपारचे 2:15 झाले आणि आजचं काम होतं आपल्याला. तिथे एक तरवा होता आणि इथे एक तरवा होता. दोन्ही तरवा आपल्याला खणायचे होते. दोन्ही तरव खणून झाले. त्या ठिकाणी अर्धी चिखल झाले आणि इकडे चिखल झाले होती सकाळी. तर झाडापासून चिखल होती तिथून इथपर्यंत हा इकडे बांधायला आपण टेकवले पाता. आणि आता ती एक पाता राहिली आहे त्या साईडची, तिथून ती पूर्ण तिथपर्यंत. आणि जेवायचा ब्रेक झालाय. दुपारचे 2:15 वाजले आता. आणि आलो इकडे सर्व जेवायला बसलेत. शेतावरती जेवायला एक वेगळीच मजा येते. पाऊस असतो त्यामध्ये मजा असते जेवणासाठी. आणि इकडे वाघ्या, त्याला पण भूक लागले.
तू स्वतः
माझे सोडू का?
सार्थक आपल्याला घे.
वाटी आणले मला.
जेवायला आहे भाकरी, भात,
पापड नाही का आणलं?
त्यांना पापड
इकडे घे, इकडे.
पापड, डाल आणि पावट्याची भाजी. आणि ह्याला आज भूक लागली,
काय देऊ तुला? डाळ देऊ ना?
मटण पाहिजे काय?
ए, भाकरी देऊ तुला रुपया?
नको, भात द्या. हा पहिल्या दिवशी लावलेला आहे अर्धा, आव्हान कमी पडलाय त्यामुळे ह्या इकडे लावायचं बाकी ठेवलंय. ती पट्टी लावून झाली, त्याचं आव्हान राहील इकडे आपण वरती लावू. इकडे
हे छत्री माझं बघ, छत्री ना.
शांततेत सर्व जेवायला बसलेत. घरी किती जेवा पण शेतावरती जेवायला वेगळीच मजा येते एक.
आला.
अरे ह्याच्यात तुला भात म्हटलं घेऊन ये म्हटलं तिथं आहे. दादाला देऊन ये. तुला डाळणी भाकरी देऊ ना?
तर माझी छत्री दे
तो घेतील ते दादाला.
आपली, तो पण आण दुसऱ्या एक ताटात तुझा.
त्याला
आम तर तुला तर देऊ दे.
आणि तर ठेव खाली, तर
ए, काय हवंय तुला?
भाकरी आणि डाल.
ठेव खाली.
हा.
डाळ.
जेवायला या तुम्ही पण. जेवण झालं आणि इकडे हे दोन शेतकऱ्याचे मित्र इकडे दमलेत. एवढी सर्व नांगर की त्यांनी आपल्या खांद्यावर जोकाड आणि नांगर घेऊन केले. त्यांना आता सार्थक भाकरी घेऊन आलाय. आपल्याला जशी भूक लागते तशी त्यांनाही भूक लागते. त्यामुळे सार्थक आता त्यांना भाकरी भरवतोय. जा
अरे खोल ते.
इकडे त्यांना हो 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 या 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 या.
हो.
हे त्यांना मुसकी बांधलेले आहेत. ह्याला दे, ह्याला पण दे, ह्याला दे, ह्याला दे. आणि सार्थक त्यांना भरवतोय भाकरी. हे मुसकी बांधण्याचं कारण म्हणजे शेतामध्ये आता जो भात असतो ना आलेला, ते खातात जेव्हा नांगरच्या वेळेला, म्हणून त्यांच्या ते खाऊ नये त्यासाठी मुसकी त्यांना बांधली जातात. हो रे बस बस. सार्थक तुम्हाला दाखवेल कसा बांधतात तो मुसका बैलाला, तर त्याला बांधायला जातोय.
आणि आज दिवसभर पाऊस आहे, सकाळपासून पाऊस आहे, शेतावर आल्यापासून. त्याच्यामुळे पाऊस असला की जास्त काम होत नाही, कारण सारखं आपरे घ्या डोक्यावर ते बांधा, पाऊस गेला की सोडा, पाऊस आला की घ्या आबरे परत बांधा. त्याच्यामुळे पाऊस असला की मजा तर येते, पण काम जास्त काही होत नाही. जेवण झालंय आणि आत्ताच आम्ही माझ्या हातामध्ये तुम्ही पाहू शकता हे कंदमुले आहेत जे पूर्वीचे लोक खायचे. आणि इकडे संजय ते कुर्ल्याच्या सहाय्याने खोदून काढतोय. हे बघा, हे असे असतात, ते मातीमध्ये असतात. आपली रताळे असतात ना त्याप्रमाणे हे असतात.
तिथं दोन दिलेत ना, ते बघ, हे बघ.
पण रताळी उघडावी लागतात. ह्यांच्यावरची साल खायची, काढायची आणि खायचं. ह्यांना हेलोंडे असे बोलतात,
पप्पा हा पण आहे ना.
हे नको खाऊ, जुलीच आहे.
हेलोंडे म्हणून ह्यांना नाव आहे.
गोड लागतो.
खायला गोड लागतो.
जुलीच आहे तो, तो नको.
जी पूर्वीची लोक होती ना ती हेच खायची जास्त करून. मातीमध्ये जे कंदमुळे मिळतात त्यामध्ये एक ताकद असते.
चला आपला पाऊस.
आणि आपल्याला पासा भेटलेत आणि सार्थक आता खोदतोय.
कुठलं पण काढू नको.
सार्थक हा बघ खाली हाय तिथं बघ, हाय मोठा खाली.
हे ते काढले सारखं तिथलं.
खोद खोद, हा काढतो. आणि लय मोठा भेटला रे, एवढा मोठा. अबे सध्या इकडे इकडे
मी करतो.
माझ्या हातामध्ये पाहू शकता हे कंदमुळाची वेल आहे, एवढी मोठी अशी लांबलचक वेल असते. आणि हा कंदमूल आहे आणि तो मातीमध्ये असतो. तर आणि इकडे सार्थकच्या हातामध्ये कुदला आहे. या कुदल्याच्या सहाय्याने ते जमिनीतून खोदून काढायचे आणि पाण्यामध्ये स्वच्छ धुवून त्याच्यावरती जी साल असते ती काढायची आणि खायचे. मस्त गोड लागतात खायला. तुम्हाला दाखवतो आता इथे. तर मित्रांनो हे पहा, माझ्या हातामध्ये हेलोंडे आहेत आणि ते आता इथे पाण्यामध्ये धुतो इथे.
पाहू शकता असे दोन घ्यायचे ते आणि असे धुतल्यानंतर ना त्यांच्यावरती ते साल असते, ही साल आहे ना ते अशी काढायची, हाताने लगेच निघते ती. साल काढल्यानंतर आता जो आहे ना त्याला हेलोंडा हेलोंडा बोलतात. ते कंदमूल आहे एक, ते खायचं मस्त गोड लागतो. तुम्ही खाल्लात असाल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि फायनली मित्रांनो संध्याकाळचे 6 वाजलेत आणि पट्टी लावून पूर्ण झालेली आहे. आज जेवढं दिवसाचं काम होता तेवढं काम पूर्ण झालं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इकडं कामाला लावले, हा बघा काम करतोय. आणि यांचं पण काम पूर्ण झालंय, ही पण पट्टी लावून झाली पूर्ण. आणि थोडा आव्हान शिल्लक आहे, तो आता तो वरच्या चोंड्यामध्ये लावायचा आहे, तर आता तिकडे जातोय. आणि आता हा एवढा आव्हान राहिलाय तो या चोंड्यामध्ये लावतोय, आता इकडे लावायचा आहे. हा आमचा कातकरी, सार्थक कातकरी. <laughs> कळला हा पकडला. शेवटचा थोडा काम राहिलाय आणि जोरात पाऊस आलाय मुसळधार. सर्वांची आब्र आणायची काय झाली. वाघ्या पण तिकडे झाडाच्या आडोशाला पळालाय. काळोख काळोख करून आलाय पाऊस. एवढंच काम बाकी आहे आणि थोडक्यासाठी पाऊस आलाय आणि कामाला उशीर होतोय.
तर मित्रांनो, आजची लावणीची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि मी कोकणी माणूस या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.